मी काय म्हातारा झालोय काय, अजून लय जणांना घरी पाठवायचे, हे वाक्य आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचं. वयाची पन्नासहून अधिक वर्ष देशाच्या सक्रिय राजकारणात घालवणारे शरद पवार ही वेळ आली की बरोबर कार्यक्रम करतात याचा प्रत्यय अनेक वेळा आलाय. उदाहरण द्यायचं झालं तर दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीची सत्ता स्थापना असेल किंवा दोन हजार चोवीसचा लोकसभा निवडणुकीत मिळवलेलं यश. पवारांची खेळी ही साधीसुधी नसते, ती एखाद्याचा बाजार उठवणारी असते असं राजकीय वर्तुळात काही जाणकार बोलतात. लोकसभेनंतर आता विधानसभेला पवारांची हीच खेळी यशस्वी होणार का आणि पवारांचा नवा डाव महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन हजार चोवीसला पार पडलेल्या यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला जबर फटका बसला आणि महाविकास आघाडीने अपेक्षेपेक्षाही अधिक यश मिळवलं. आता विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात आणि शरद पवारांनी आता चांगलीच कंबर कसली असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लोकसभेला दहा जागांवर निवडणूक लढवून आठ जागा निवडून आणणारे शरद पवार आता विधानसभेसाठी सज्ज झालेत. त्यामुळे महायुतीची डोकेदुखी या माध्यमातून आता वाढली की काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यंदा लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान शरद पवारांनी झंझावाती दौरे केले. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नुकताच शरद पवारांचा सातारा दौरा काही दिवसांपूर्वी पार पडला. त्यावेळी उपस्थित असलेली कार्यकर्त्यांची संख्याच हे सांगून जात होती की आता वारं हे पवारांच्या बाजूने वाहायला लागले. गेल्या काही दिवसांमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे इन्कमिंग मोठ्या प्रमाणात वाढले आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून वाद होणार हे मात्र नक्की, कारण अनेक ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार आणि भाजपचा उमेदवार हे दोघेही तितक्याच ताकदीचे आहेत. त्यामुळे कोणातरी एकाला आपलं राजकीय भविष्य वाचवण्यासाठी काहीतरी ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे, कारण अजितदादांची राष्ट्रवादी आणि भाजप हे महायुतीत एकत्र असल्याने तिढा हा होणारच. जागा वाटपावरून महाविकास आघाडीतही मतभेद होतील यात शंका नाही, पण यंदा लागलेल्या लोकसभेच्या निकालावरून प्रत्येक जण वारं कोणत्या बाजूने आहे याचाच विचार करून पुढील निर्णय घेत असल्याचं दिसून येतंय. दरम्यान शरद पवार हे सध्या शांतीत क्रांती करत असल्याचं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे हळूहळू त्यांच्याकडे होत असलेला इन्कमिंग आणि पवार कार्यकर्त्यांना करत असलेलं मार्गदर्शन. कार्यकर्त्यांशी बोलत असताना शरद पवारांचा आविर्भाव हा असा आहे की आपल्या विचारांचा आमदार निवडून आला म्हणजे तो आमदार तुम्ही सर्वजण असाल. महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तेही कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं असेल. शरद पवार यांच्या सोबतच उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही आपली चांगलीच फिल्डिंग मजबूत करायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभेतील विजय हा यंदा महाविकास आघाडीसाठी एक जमेची बाजू आहे, परंतु विधानसभेला हेच चित्र पाहायला मिळेलच असं नाही, कारण विधानसभेची एकंदर परिस्थिती आणि लोकसभेची परिस्थिती याच्यामध्ये फरक आहे. शिवाय मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण हे मुद्दे चर्चेत आहेतच. भाजपमध्येही काही जिल्ह्यात तू तू मेमेची परिस्थिती आहे आणि अशातच अशा कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना हेरण्याचं काम शरद पवार नेटाने करतायत. एखादा पक्ष फुटला म्हणजे तो संपला अशी एकंदर भावना शिवसेना पक्षफुटीवेळीही होती आणि तीच भावना शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतरही होती. पण लोकसभेचे वारे फिरवणारे निकाल हे दाखवून गेले की कोणताही पक्ष हा संपत नसतो. शिवाय काँग्रेस पक्ष मागच्या वेळी निवडणुकीच्या वेळी संपला असं एकंदर अनेकांनी गृहीत धरलं होतं. पण यंदा लोकसभेचे निकाल लागले आणि काँग्रेस राज्यात क्रमांक एक वर आहे. पवारांचे दौरे, कार्यकर्त्यांशी संवाद आणि एकसंधपणे महाविकास आघाडीसोबत लढण्याची तयारी ही खेळी यंदा महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार का हे येणारा काळच ठरवेल. पण पक्ष फोडण्याचा राग मतदारांनी यंदा लोकसभेला आपल्या मतांच्या माध्यमातून महायुतीला दाखवून दिला. तोच राग पुन्हा विधानसभेलाही दिसणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसतसे सर्वच नेत्यांच्या आता महाराष्ट्रभराचे दौरे सुरू होतील. पण या सर्वांमध्ये पवारांची एखादी छुपी खेळी यंदा महायुतीला घाम फोडणार का याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.